श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आज तुम्ही सगळे एकत्र दिसताय, त्यांच्या माध्यमातून पंढरपूरला वारकऱ्यांना विठुरायाचं दर्शन घडणार आहे. काय तुमची प्रतिक्रिया?
नाही, चांगलं आहे. या ठिकाणी ओतूरला जो आपला चैतन्य महाराजांचा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने छोटे माऊली होते आणि छोटे माऊलींनी शेळके सरांना थोडीशी गळ घातली की आपण थोडासा खर्च करून लोकांना वारीला जाण्याच्या दृष्टीनं मदत करावी आणि देवदर्शनाचा लाभ द्यावा. छोट्या माऊलींनी या परिसरामध्ये एक उत्तम असं काम, गुरु शिष्यांचा मिलापाचा योग आणला होता आणि हा भाग भक्तिरसाने न्हावून निघाला होता आणि त्या वातावरणात सगळ्या लोकांनी एक भावना व्यक्त करून शेळके सरांनी त्याच्यानंतर पुढाकार घेतला आणि पुढाकार घेतल्यावर परिसरातल्या सगळ्याच मंडळींनी आम्ही एकत्र येऊन हा संप्रदायाचा कार्यक्रम आहे, वारीचा कार्यक्रम आहे आणि विठुरायाला सगळी लेकरं सगळ्या धर्माची, पंथाची, सम विषम सगळे, इथे काय भेदाभेद नाही आणि भेदाभेद नसल्यामुळे सगळी माणसं इथं आता एकत्र झालेली आहेत आणि या वारकऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्व मंडळी तालुक्यातली या ठिकाणी जमलेलो आहोत.
आता विठुरायाकडे शेळके सरांसाठी काय साकडं?
सगळ्यांना सुखी ठेवा विठुरायांना, शेळके सरांना अशीच शक्ती त्यांनी प्रदान करावी की जेणेकरून समाजाची त्यांना अधिकाधिक सेवा करण्यात यावी, यश मिळावं, अशा प्रकारचा विठुरायाचा आशीर्वाद त्यांना मिळावा.
तुम्ही बऱ्यापैकी जाणकार आहात, तुमची पण इथं प्रेझेंटी आहे. काय या सहलीमागचं रहस्य?
हे सहलीमागचं रहस्य काहीच नाही आहे. अनंतराव जे म्हणाले ते अगदी खरं आहे, कारण त्या दिवशी मी सुद्धा अनेक वेळा मी जात नाही कीर्तन कार्यक्रमात, पण मी होतो आज माऊलींच्या. आणि त्या दिवशी सहज ते बोलता बोलता शेवटी म्हणाले, सर माझ्या शेजारी उभे होते, आम्ही काही कीर्तनात फार दूर उभे होतो, तर ते म्हणाले की ते महत्त्व सांगत होते वारीचं वगैरे, तर तेवढे एक पाय जरी नुसता पंढरपुरात जाऊन पाय ठेवला बसच्या खाली जाऊन उतरून, तरी सुद्धा तुम्हाला वारीचं पुण्य मिळतं. आणि मग त्यांनी आम्हाला काहीच फारसं माहीत नव्हती मला ॲक्च्युली, पण ते म्हणाले की सरांनी आता त्यांच्याकडे 50 बसेस आहेत, तर सगळ्यांना एक वारी घडवावी आता ह्या दिवसामध्ये. आणि तो त्यांनी लगेच तिकडून येस म्हणाले ते त्यांच्या भाषणामध्ये. त्या दिवशी माजी आमदार अतुल शेठ बेनकेसुद्धा याच्यावर स्टेजवर होते. तर याच्यामध्ये आता एखाद्या ते गुरुजींनी दिलेला का कीर्तनकार एवढे मोठे माऊली तर आदेश दिल्यानंतर सरांना नाही म्हणणं शक्यच नव्हतं आणि त्यांच्यात तेवढं सामर्थ्य आहे समर्थांच्या कृपेने, त्यामुळे त्यांनी ते पार पाडायचं ठरवलं आणि ते आजची तारीख मुकरर केलेली आहे. आजचा आता आजच्या याच्यामध्ये 50 बसेस जाणार आहेत आणि अजून 2 दिवसांनी आमचा जो बेला, साकोरी आणि मंगरूळ यांच्यासाठी 30 आणि 1 तारीख त्यांनी ठरवलेली आहे. आज आम्ही फक्त शुभेच्छा देण्यासाठी ते म्हटले इथे या, चांगला उपक्रम आहे म्हणून आम्ही आलेलो आहोत. बाकी त्याच्यामध्ये बाकीच्या तुम्हाला जे वाटतंय तसं तसं काही नाही आहे याच्यामागे.
तर
हा एक साधा सामाजिक उपक्रम आणि धार्मिक उपक्रम आहे.
विठुरायाच्या दर्शनाला शेळके सरांच्या गाडीमध्ये कुठल्या कुठल्या गावचे भाविक आहेत?
माझ्या मते आजच्या याच्यामध्ये राजुरी आणि त्यांचा राजुरी परिसर, हे थोडक्यात म्हणजे त्यांनी काय ठरवलं की बेला राजुरी जिल्हा परिषद गटातल्या सगळ्याच लोकांना त्यांनी न्यायचं ठरवलेलं आहे. आता तुम्ही त्याचा अर्थ असा लगेच काढाल की जिल्हा परिषद निवडणूक आल्यात म्हणून
नाही, आमच्या मनात काहीच नाही.
नाही नाही, तुमचा मी पत्रकारांचा मन जाणू शकतो, त्यामुळं आहे ना अंदाज तो तसा तुमचं बरोबर आहे बरं का. परंतु याच्यामध्ये फक्त माऊलींनी जे सांगितलं, कारण आता अजून प्रभाग रचना व्हायची आहे, त्यानंतर आरक्षण यायचं आहे, अनेक हवेत उगेच गोळ्या मारण्यात काय मजा नाही आहे. हाच पूर्ण आजचा हा एक म्हणजे प्रसिद्ध कीर्तनकार छोटे माऊलींनी दिलेला आदेश, त्याचं पालन करायचं काम सर करतायत, बाकी काही नाही.
काय योगायोग समजायचा का काय समजायचं?
योगायोग नाही, आम्ही सर्वजण शेळके सरांनी जी काही ट्रिप काढलेली आहे आता संपूर्ण बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटातील सर्व भाविकांसाठी, त्याच्यासाठी आम्ही लोकांना या ठिकाणावरून जे जाणार आहेत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत.
तर इथं बेनके साहेब आहेत, तुम्ही आहेत, म्हणजे दोन राष्ट्रवादी तर आहेतच.
100% बेनके साहेबांची आणि आमची आता या ठिकाणी भेट झालेली आहे. आता पुण्याचं काम आहे. त्यांनी ओतूरला सुद्धा खूप मोठा 370 वैकुंठ गमन तुकाराम महाराजांचा सोहळा झाला, त्याच्यामध्ये सुद्धा बेनके साहेबांनी आम्ही एकत्र काम केले. त्यांनी स्वतः 40 लाख रुपये मंडपासाठी खर्च करून खूप मोठं योगदान दिलेलं आहे. तसंच आता शेळके सरांनी सुद्धा ही जी वारीला जी लोकं चाललेली आहेत, ज्या लोकांना पायी जाता येत नाही, आणि त्यांनी त्यांचे मिसेस पूर्वी जिल्हा परिषद सदस्य होत्या, तेव्हापासून त्यांनी या बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटाचं पालकत्व वल्लभ शेळके सरांनी स्वीकारलेलं आहे. मग त्या गटातील लोकांना काय हवं आहे नको आहे हे पूर्वीपासून ते पाहत आलेले आहेत. आणि आजही लोकांनी जी इच्छा व्यक्त केली, काही माऊली महाराजांनी त्यांना सुचवलं बा तुम्ही लोकांना नेलं तर एक चांगलं होईल, आणि त्याच्यानुसार लोकांनी त्यांच्याकडे मागणी केली आणि त्या मागणीनुसार त्यांनी आज 40-42 गाड्या या ठिकाणी ठरवलेल्या आहेत. आज 2-2.5 हजार लोक आता जमलेले आहेत आणि 2 दिवसानंतर पुन्हाही 2-2.5 हजार लोकांनी शेळके सरांनी नेण्याचा मानस त्या ठिकाणी केलेला आहे. आणि हे पुण्याचं काम त्यांच्या हातून होतं, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, आम्हाला आनंद वाटतो आणि म्हणून त्या आनंदात सहभागी होण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
तर ही सगळी पुण्य शेळके कुटुंबाच्या पाठीशी उभी राहावी.
100%, 100%.
मनात काय ते आमच्या ध्यानात अजिबात नाही. शेळके सरांचं अतिशय कर्तृत्व, नेतृत्व चांगलं आहे. आज तुम्ही सगळे एकत्र दिसताय, काय पांडुरंगाकडे मागणी?
आता आजचा जो कार्यक्रम आहे इथल्या राजुरी आणि पंचक्रोशीतल्या सर्व वारकरी संप्रदाय किंवा भाविक भक्तांना आणि सर्व सर्व सामान्य नागरिकांना एक पवित्र अशा ह्या वारीच्या महिन्यामध्ये पांडुरंगाचं पंढरपूरला विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी शेळके परिवार आणि त्यांचे सर्व मित्रपरिवारांनी इथं आयोजित केलेलं आहे. आणि छोटे माऊली कदम यांनी सांगितल्याप्रमाणे ते आयोजित केले आणि या कार्यक्रमाप्रसंगी छोटे माऊलींच्या आदेशानुसार वल्लभ सरांनी आणि त्यांच्या सर्व टीमने आम्हाला सर्वांना इथं निमंत्रित केलं आणि त्या कार्यक्रमाचे पूजन करून ते सर्व लोक जातील. हा चांगला धार्मिक कार्यक्रम आहे. तर मी सर्व नागरिकांना आणि इथल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
जुने सहकारी शेळके सर पुन्हा तुम्हाला जॉईंट होत आहेत आणि तुम्ही त्यांच्यासाठी शुभेच्छा देतात.
एक
तुमचे जुने सहकारी ते पुन्हा तुम्हाला जॉईंट झालेत. आज ते सगळ्या मतदारसंघातील जनतेला विठुरायाचं दर्शन घडवत आहेत. काय तुमच्या भावना?
नाही नाही, आम्ही आता इथं जे काही मान्यवर आहेत किंवा हे सगळ्या गोष्टी आहेत, हे वल्लभशेठ बेनके साहेबांपासून आमचं 30-40 वर्षाचं नातं आहेच ना. आणि नातं काय फक्त राजकीय असलं पाहिजे असं काही नाही आहे. आमचं कौटुंबिक नातं आहे, सामाजिक नातं आहे. अनेक समाजकारणामध्ये जे जे गोष्टी करायच्या ते आम्ही एकत्रित करतोय. आणि आजचा पण जो कार्यक्रम आहे हा धार्मिक आहे, हा सामाजिक आहे, हा कुठल्या प्रकारचा राजकीय कार्यक्रम नाही आहे. शेळके परिवाराच्या, आमच्या बेनके परिवाराच्या प्रती ऋणानुबंध आहेत. वैयक्तिक सुखादुःखामध्ये आम्ही एकमेकांच्या बरोबर असतोच आणि पुढे राहणार. म्हणून ते जुने सहकारी किंवा नवे सहकारी असं मी म्हणत नाही. पहिल्यापासून सगळे एक आहे आणि पुढे सगळे एकच राहणार.
काय काका पुतणे एकत्र येणार आहेत आणि त्याचे संकेत खालच्या पातळीवरही सुरू झालेत का?
नाही नाही, ते त्याचं नाही आहे. इथं हा राजकारणाचा विषयच नाही इथं आणि राजकीय विषय पण नाही आहे. इथं फक्त समाजकार्य आणि एक धार्मिक कार्यासाठी आम्ही सर्वजण इथे एकत्रित आलेलो आहे आणि इथून मागे एक होतो आणि इथून पुढे एक राहणार.
साहेब, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी आमची विठुरायाचरणी प्रार्थना.
धन्यवाद.